अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा आज निकाल येणार आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये आज या संदर्भातली सुनावणी आहे. अभय कुरुंदकरला कोर्टामध्ये आता हजर केलेलं आहे आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश के जी पालदेवार हे निकाल जाहीर करणार आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांची हत्या केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा निकाल आज येतोय. सगळ्यांचं लक्ष आहे. पनवेल सत्र न्यायालयामध्ये आज या संदर्भातली सुनावणी आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळा मध्ये घडलेल्या या हत्याकांडाची सुनावणी अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयात सुमारे सात वर्ष चालली. या खटल्यामध्ये न्यायालयानं चौऱ्याऐंशी साक्षीदार तपासले. पनवेल सत्र न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश के जी पालदेवार हे आज दुपारी निकाल जाहीर करणार आहेत आणि या निकालाकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. अश्विनी बिद्रे यांची हत्या ही अकरा एप्रिल दोन हजार सोळाला झाल्यानंतर तब्बल दीड वर्षानंतर नवी मुंबई पोलिसांनी बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर, राजू पाटील, कुंदन भंडारी, महेश फाळणीकर यांना अटक केली होती आणि खटल्याची सुनावणी ही अलिबाग सत्र न्यायालयामध्ये जुलै दोन हजार एकोणीस पासून सुरू झाली. विशेष सरकारी वकील यांनी फिर्यादीच्या बाजूनं तर ॲडव्होकेट विशाल भानुशाली यांनी आरोपींच्या बाजूनं काम पाहिलेलं आहे. तेव्हा हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण नेमकं काय होतं तेही एकदा आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांचा खून झाला. चौदा जुलै दोन हजार सोळाला मिसिंग कंप्लेंट दाखल झाली. चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला टीम नियुक्त करून तात्काळ अहवाल दाखल करण्याचे आदेश प्राप्त झाले. एकतीस जानेवारी दोन हजार सतराला अभय कुरुंदकरवर बिद्रेच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मृतदेहाचे वुड कटरनं तुकडे करून वसईच्या खाडीत फेकल्याचं उघड झालं. गुन्हा दाखल झाल्यानंतर आठ महिने कुरुंदकर नोकरीवरून गायब होता. तपास अधिकारी संगीता शिंदे अल्फान्सो यांची बदली झाली. नोव्हेंबर दोन हजार सतराला कुरुंदकरला सन्मानानं ठाणे पोलीस अधीक्षकांनी हजर करून घेतलं. माध्यमांनी दखल घेतल्यानं पोलीस प्रशासनावर याचा दबाव वाढला. सात डिसेंबर दोन हजार सतराला पदावर असताना कुरुंदकरला अटक करण्यात आली. राजेश पाटीलला दहा डिसेंबर दोन हजार सतराला अटक केली. कुंदन भंडारी, महेश फाळणेकर या दोघांनाही अटक झाली.
अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला अश्विनी बिद्रेचा खून झाल्याचं उघड झालं. एक मार्च दोन हजार अठराला खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. एकोणीस मे दोन हजार अठराला चार्जशीट दाखल झालं. कुरुंदकरसह चार आरोपी सात वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत आहेत आणि आतापर्यंत चौऱ्याऐंशी साक्षीदार यामध्ये तपासलेले आहेत.